काय करायचं खोलून? काय येते? काय कुठे लावायचं? तिथे लावायचं. कोण म्हणालं बाई? नाही ग, ते नाही, ते तेच आहे. दाखव मला, मी खोलून देते तुला. कसं खोलतात ग, माझ्या पण लक्षात नाही. आता हे खोल. हां, आता हे खोलून काय करायचं येशू? लावून दाखव बरं का. तुला लावता येतं का बघू. इथे लावतात, लावून दाखव बरं का. का ग? आतूच आहे, मम्मीचे. मम्मीने येशूसाठी आणले, मग ते येशूचं झालं. लाव बरं का. असं लावतात, दाखव. लाव लाव, दाखव कशी दिसतीये. छान दिसते. हो, लाव ना. तिथं नसते लावत यशस्वी. दाखव कसं डोळे कसे दिसायले आता. कशी दिसायले ग? कसे? अगं नीट बघ, नीट बघ. हा, छान दिसतंय. हो, लाव. दोन्ही लावती. आता ते कुठं? हां, असं मिक्स करायचं आणि कुठं लावायचं? हां, आणि कुठं लावायचं? लाव. हां, अजून लाव. हं? कोणतं लाव, तुला जे आवडतं ते लाव. तुला कोणता कलर आवडतोय? हा, मग लाव. ॲपलचा कलर आवडतं. ॲपलचा कलर कोणता असतो ग पण? रेड असतंय. हां, लाव मग, घे लवकर. हा, तेच. मिक्स झालं. आता कसं लावते लावून दाखव बरं का एकदा. मला बघूनच दे तू कसं लावते चेहऱ्याला. हां, मग लाव आता. वा, किती छान जोकर दिसते ना. लाव, दाखव डोळे कसे केले. ए, असं नाही, नीट हस. खूप मस्त डोळे दिसायले ग. हो, लाव ना. ग्रीन कलर आहे. मम्मीच्या साडीचा कोणता कलर आहे? मिक्स करायचं आधी. हां, दाखव मिक्स केलेलं. हां, बघितलं. आता काय करायचं मिक्स केल्यावर? <laughs> तिथे लावतात, असं लावतात, असं लावायचं.
किती छान दिसायला ग.
जी मी तनुन मी तीन एक एक.
असं का?
दीदी, मम्मी दे.
दीदीला पाहिजे का? तुला पाहिजे का दीदी? कशाला?
पाहिजे.
हां.
मी तर.